नमस्कार, मी स्नेहल चोपडे Shaurya मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजचे सुपरफास्ट बातमीपत्र.
मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकाजवळील दादाभाई नौरोजी मार्गावरील हिमालय पादचारी पूल गुरुवारी सायंकाळी ऐन गर्दीच्या वेळी कोसळला होता. या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झालाय, तीसहून अधिक लोक जखमी झाले. त्यानंतर या दुर्घटनेचे मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सेंट जॉर्ज रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींना भेट दिली, तसंच त्यांच्या प्रकृतीची विचारपूस देखील केली. दुर्घटनेत दहा लोक जखमी असून एक I C यूमध्ये आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत मसूद अझरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्याच्या प्रस्तावाला चीननं विरोध केला. चीनच्या या कटुनीतीचा सामना अग्रलेखातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. मसूदला युनोमध्ये दहशतवादी म्हणून घोषित करण्याच्या हिंदुस्थानच्या प्रयत्नांना खोडा घालून चीनी अजगरानं त्याचं खरं स्वरूप पुन्हा दाखवलं. त्यामुळं पाकिस्तानला बळ मिळेल. चीन त्यांना प्राणवायू देतोय. जग आमच्या पाठीशी आहे तरी पाठीत वार होण्याचा थांबत नाही. देशातील सर्वच राजकारण्यांनी बोलघेवडेपणा थांबवायला हवा आणि कृतीसाठी पाठिंबा द्यायला हवा, असं आवाहनही ठाकरे यांनी केलंय. न्यूझीलंडच्या साऊथ आयलंड सिटीतल्या एका मशिदीत अज्ञातानं गोळीबार केलाय. या गोळीबाराची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झालेत. पोलीस पूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. या गोळीबारात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली असून अज्ञातानं केलेल्या या गोळीबारात अनेक जण मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त करण्यात येते. न्यूझीलंड पोलिसांच्या माहितीनुसार क्राइस्ट चर्चमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. अजूनही इथे दोन शूटर उपस्थित आहेत. पोलीस त्यांचा सामना करतायत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसने भाजपाचे माजी खासदार नाना पटोले यांना नागपुरातून उमेदवारी दिली आहे. नितीन गडकरी यांनी त्यांच्या उमेदवारीचं स्वागतच केलंय. लोकशाहीत कोणालाही कुणाविरोधातही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. पटोले यांनी पक्ष सोडला असला तरी त्यांच्यावर आशीर्वाद कायम राहतील. निवडणुकीत वैयक्तिक टीका टिप्पणी करणे मला आवडत नाही. मी प्रचारादरम्यान वैयक्तिक टीकेचं राजकारण केलं नाही आणि करणार नाही, असंही गडकरी यांनी स्पष्ट केलं. छत्रपती शिवाजी टर्मिनस व टाइम्सच्या इमारतीला जोडणारा हिमालय पादचारी पूल कोसळल्याच्या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू आणि तीसहून अधिक जखमी झालेत. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी ट्विटरवरून रेल्वे प्रशासनावर टीकास्त्र सोडलंय. ही घटना दुर्दैवी आहे आणि मनसे अपघातग्रस्तांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या दुःखात सामील असल्याचंही त्यांनी म्हटलंय. एल्फिन्स्टनच्या दुर्दैवी घटनेनंतर मनसेनं रेल्वे मुख्यालयावर मोर्चा काढला होता. त्यावेळेला सुद्धा रेल्वे अधिकाऱ्यांनी मुंबईतील पुलांचं ऑडिट करू आश्वासन दिलं होतं, पण रेल्वे अधिकाऱ्यांनी मुंबई महापालिकेनं सहकार्य करावं असं सांगितलं, पण पुढे काहीच घडले नाही, हे या घटनेवरून सिद्ध झालंय, असंही ठाकरेंनी म्हटलं.
नितीन गडकरी माझे मोठे बंधू आहेत, त्यांच्या आशीर्वादानं मी चार लाख मतांनी विजयी होईल असे उद्गार काँग्रेसचे लोकसभा उमेदवार नाना पटोले यांनी येथे काढले. राहुल गांधी यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे. या निवडणुकीत काँग्रेस एक दिलाने काम करणार असल्याचं सांगत ते पुढे म्हणाले की गडकरी माझे मोठे बंधू आहेत. शुक्रवारी सकाळी नागपूर रेल्वे स्थानकावर त्यांचं स्थानिक कार्यकर्त्यांनी ढोलताशाच्या गजरात जंगी स्वागत केलं. यावेळी काँग्रेसचे विकास ठाकरे आदी नेते आणि कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारला जे जमलं नाही ते आम्ही चार वर्षात करून दाखवलंय, त्यामुळे खोटे बोलून मते मिळणार नाहीत हे उमगल्यामुळेच शरद पवारांनी माढ्यातून माघार घेतली. पहिल्या वेळीच पराभव पत्करून राजकीय कारकिर्दीची सुरुवात करता येणार नाही म्हणून पार्थ देखील मागे फिरेल. पराभव समोर दिसतानाही सुप्रियाताई सुळे लढतील, मात्र त्याही पडतील अशी भविष्यवाणी राज्याचे महसूल मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर सुजय पाटील भाजपमध्ये गेल्यानंतर शहरातील काँग्रेसमध्ये पुन्हा दुफळी निर्माण झाली. थोरात गटाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या आघाडीच्या उमेदवारासाठी प्रचाराची फळी उभारण्याचा निर्णय घोषित केला आहे. तर दुसरीकडे विखे समर्थक अन्य नेत्यांनी डॉक्टर सुजयचं स्वागत करून त्याला पाठबळ देण्याचे संकेत दिले आहेत. याबाबत काँग्रेसची नुकतीच बैठक झाली. काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर वामशी चल्ला रेड्डी अध्यक्षस्थानी होते. गांधी यांना देशाचं पंतप्रधान बनवायचं असेल तर लोकसभेच्या जिल्ह्यातील दोन्ही जागा आघाडीला जिंकाव्याच लागतील आणि राहुल गांधी यांना पंतप्रधान बनवता येईल यासाठी काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवादल, एन एस यू आयचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावं असं आवाहनही चल्ला रेड्डी यांनी केलं. सेनापती मैदान सोडून चालला तर खालचे सैनिक कसे लढणार? शरद पवार यांनी माढ्यातून माघार घेतल्यामुळे त्यांच्या सैनिकांचं मनोधैर्य खचल्याची टीका सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केली. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी माळशिरस तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधत बैठका घेतल्या. शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून कौटुंबिक कारण पुढे करून माघार घेतली तरी हे सत्य नसून त्यांचा पराजय निश्चित होता हे समजल्यानंच त्यांनी माघार घेतली आहे असंही देशमुख यांनी म्हटलं. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस व बहुजन वंचित आघाडीचे सूत्र न जमल्यामुळे त्यांचा प्रभाव रावेर धुळे लोकसभा मतदारसंघावर दिसून येणार आहे. मुस्लिम व दलित मतदारांचा प्रभाव असलेल्या या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडणूक रिंगणात असल्याने रंगत येणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघासाठी बहुजन वंचित आघाडीतर्फे भारिप बहुजन महासंघाचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नितीन कांडेलकर यांना तसंच धुळे मतदारसंघात डॉक्टर नाझीम मालेगाव यांना उमेदवारी घोषित केली आहे.
ह्याबरोबरच आजचं बातमीपत्र इथेच संपलं. पाहत राहा Shaurya Marathi, आपले चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.